जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आयोजित राष्ट्रवादी क्रिकेट स्पर्धेचे शुक्रवारी एक मार्च रोजी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार यांचे चिरंजीव रामकृष्ण बिराजदार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी बिराजदार यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी मैदानावर जोरदार फटकेबाजी करून cricket संघाचा उत्साह वाढवला. Murum येथील नगर परिषदेच्या मैदानावर दिनांक एक ते बारा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत या स्पर्धा होत असून विजेत्या संघासह खेळाडूंना वैयक्तिक पारितोषिके ठेवण्यात आली असल्याची माहिती संयोजकांनी दिली. सायंकाळी नगर परिषदेच्या मैदानात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते रामकृष्ण बिराजदार यांच्या हस्ते पूजन करून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा संयोजकाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय शिंदे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाबा जाफरी, विधानसभा कार्याध्यक्ष अमोल पाटील, लोकसभा सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष तथा मुरळी गावचे उपसरपंच शमशुद्दीन जमादार, जिल्हा सरचिटणीस प्राध्या प्राचार्य दत्ता इंगळे, शहराध्यक्ष विठ्ठल पाटील, दिनेश जगदाळे, बाबा पवार, रणजित बिराजदार, पत्रकार रफिक पटेल, मराठा सेवा संघाचे श्रीधर इंगळे यांच्यासह पत्रकार बांधव, cricket संघातील खेळाडू, क्रीडाप्रेमी नागरिक उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यानंतर मुरुमचा तिरंगा cricket क्लब विरुद्ध एम ए फाउंडेशन cricket क्लबमध्ये पहिला सामना खेळविण्यात आला. शिवजयंतीनिमित्त आयोजित राष्ट्रवादी चषकच्या माध्यमातून नव्या दमाच्या नव्या खेळाडूंना आपले कर्तृत्व दाखवायची मोठी संधी मिळाली असून याचा खेळाडूंनी फायदा घ्यावा असे आवाहन राष्ट्रवादीचे युवा नेते रामकृष्ण बिराजदार यांनी सांगितले. या स्पर्धेसाठी जिल्हाभरातील चाळीस संघांना निमंत्रित करण्यात आलेले आहे. दररोज पाच सामने खेळविण्यात येणार आहेत. स्पर्धेतील विजेत्या संघाला एक्केचाळीस हजार रुपये व चषक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेशदाजी बिराजदार यांच्या वतीने देण्यात येणार आहे. उपविजेत्या संघाला राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय शिंदे यांच्या वतीने एकवीस हजार रुपये व चषक, तर तृतीय पारितोषिक अकरा हजार रुपये व चषक राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष बाबा जाफरी यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तसेच खेळाडूंना वैयक्तिक बक्षिसे देखील ठेवण्यात आलेली आहेत. यामध्ये man of the series, man of the match, final, best batsman, best bowler, best umpire, सलग तीन षटकार, तीन चौकार, तीन विकेट, तसेच प्रत्येक सामन्याच्या मॅन ऑफ the match खेळाडूला मराठा सेवा संघाच्या वतीने शिवचरित्र भेट देण्यात येणार आहे. सर्व प्रकारचे बक्षिसे राष्ट्रवादीचे मोहन जाधव व बाबा कुरेशी यांनी उपलब्ध करून दिल्याची माहिती संयोजकांनी यावेळी सांगितली. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज चॅनल, आपले शहर आपल्या बातम्या.